अमित देशमुखांना भाजपाकडून तगडं आव्हान, यंदा काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळणार. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या latur शहर मतदारसंघात विजयाची हॅट्रिक करणारे माजी मंत्री अमित देशमुख यंदा चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. भाजपाकडून देशमुख यांच्यासमोर सतत सोयीचा उमेदवार उभा केला जातो अशीच समजूत मतदारसंघातील मतदारांची होती. त्यामुळे देशमुख यांचा विजय दरवेळी सोपा होत गेला. मात्र यावेळी भाजपाकडून प्रथमच तगडं आव्हान देण्यात आलंय. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांची सून डॉक्टर अर्चना पाटील यांना भाजपाकडून तिकीट देण्यात आलं आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीनं विनोद खटके यांना उभं केलंय. त्यामुळे ही निवडणूक जरी कागदावर तिरंगी होत असली तरी मुख्य लढत ही देशमुख आणि चाकूरकर घराण्यात होणार आहे. त्यामुळे सध्या दोन्ही घराण्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आता अमित देशमुख विजयाचा चौकार मारण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघात भाजपाच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर काँग्रेसचा हा बालेकिल्ला यंदा भेदणार का, तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. latur शहर मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाल्यास याच मतदारसंघाने दोन वेळा मुख्यमंत्री दिला. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी याच मतदारसंघात एकोणीसशे ऐंशी पासून प्रतिनिधित्व करीत आले. विलासरावांचा हा वारसा पुढे अमित देशमुख यांनी चालवत सलग तीन वेळा मतदारसंघावर विजय मिळवला. भाजपाकडून त्यांना फारसे तोडीचे उमेदवार दिले जात नाही अशी खंत तेथील मतदारसंघामध्ये होती. हेच पाहून भाजपाने यंदा अर्चना पाटलांना उभं केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच अर्चना पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आता त्यांना latur शहर मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली आहे. डॉक्टर अर्चना पाटील सुशिक्षित असून आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क मोठा राहिलाय. दोन हजार एकोणीस सालापासून त्या निवडणुकीची तयारी करत आहेत, परंतु कौटुंबिक कारणांनी त्यांनी तेव्हा निवडणूक लढवली नव्हती. आता त्यांना भाजपाकडून विधानसभेची संधी मिळाली. आता त्यांच्या प्रचारासाठी भाजपातील वरिष्ठ मंडळी देखील मतदारसंघात प्रचार करताना दिसत आहेत. अलीकडेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील त्यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात येऊन गेले. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचाही पाठिंबा त्यांना आहे. एकोणीसशे बहात्तर पासून laturला मुख्यमंत्री पद मिळत गेले. शिवराज पाटील चाकूरकर पहिल्या वेळी निवडून आले होते, त्यावेळी ते उपमुख्यमंत्री आणि नंतर उपसभापती झाले. सन एकोणीसशे ऐंशी पासून दिवंगत नेते विलासराव देशमुख यांची राजकीय कारकीर्द बहरली. मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचे वर्चस्व राहिले आहे. सर्वाधिक काळ देशमुख कुटुंबाचा आहे. फक्त एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी देशमुखांना धक्का दिला होता. शहर विकास कामात रोजगाराचा विचार कमी झाला आणि भव्य शासकीय इमारती, खाजगी रुग्णालये आणि खाजगी शिकवणी वर्गांची रेलचेल वाढली. त्यामुळे latur शहर महाराष्ट्राचे कोटा ठरलाय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसला दलित आणि मुस्लिम मते मिळालेली होती, परंतु यंदा latur शहर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची मते खाण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांचा काय फायदा होतो त्यावर काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख यांचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. यातच अर्चना पाटील चाकूरकर या लिंगायत समाजाच्या असल्याने त्यांना लिंगायत समाजाचा पाठिंबा मिळणार असल्याचे म्हटलं जातं. त्यामुळे विलासराव देशमुख यांची पुण्याई अमित देशमुखांना तर अर्चना पाटील यांना त्यांच्या सासऱ्यांची पुण्याई तारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या Mahaenews लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.